हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दिदीने कॉफी ठेवलेली होती, खूप छान होती, मस्त झाक वगैरे तयार करून कॉफी करतात त्या दोघंजणी, छान ठेवलेली होती. आणि याआधी त्यांनी कोल्ड कॉफी वेदूने ठेवलेली होती, मी तुमच्यासोबत शेअर केलेलीच होती, मस्त झालेली होती तीही. आणि आज हॉट ठेवलेली कारण थंडी आहे ना, तिला म्हटलं बाई एवढ्या थंडीचं कोल्ड कॉफी वगैरे नाही करायची असेल तर मग हॉट कर. तर मग मस्त झालेली होती, छान ठेवलेली होती तिने. चला आता आपल्या डेली रुटीनला सुरुवात करूया. देवपूजा वगैरे सगळं बाकी, अजून कामं काहीच नाही. आज असं निवांतच रुटीन चालू आहे आजचं. तर चला आता करते सुरुवात कामांना.
तर आज जरा निवांत असंच रुटीन चालू होतं, कारण आम्हीच होतो दोघी आणि वेदूचीही पिकनिक वगैरे असल्यामुळे स्कूललाही सकाळी काही उठायचं काम नव्हतं की स्कूलला जायचं आहे वगैरे. तर पिकनिकवरून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुट्टी असतेच. तर मग आम्हीच होतो आणि स्वयंपाकाचंही जास्त काही नव्हतं, कारण मेन व्यक्ती नसली म्हटल्यावर आपण थोडंफार शॉर्टकट असं स्वयंपाकाचंही करत असतो. तर तसं जास्त काही भाजी चपाती वगैरे मला करायचीही नव्हती आणि थोडंसंच काहीतरी म्हटलं करूया दुपारी, जेणेकरून यांनाही टिफिनलाही होईल आणि मलाही होऊन जाईल दोघींना. तर असं सकाळचं जे काही रात्रीची भांडी वगैरे होती ती लावून घेतली अगोदर आणि मग आपली जी नित्य काही रुटीनला सुरुवात होती ती झालेली होती मग. तर कॉफी खरंच इतकी छान आणि मस्त बनवलेली होती ना या दोघींनीही, मस्त झालेली होती. मस्त झाक वगैरे तयार करतात त्या आणि मग त्याच्यामध्ये टाकलं की त्याची टेस्ट आहे ती अजून जास्त वाढून जाते. तर छान झालेली होती कॉफी, मस्त कॉफी घेतली. किचनमधलं थोडंफार जे काही होतं कॉफी पिऊन झाल्यानंतरची भांडी वगैरे ती आवरून घेतलेली आहेत. आता झाडांना पाणी वगैरे घालत आहे इथे. हे जे चिनी गुलाब आहे ना वर टांगून घेतल्यापासून खूप छान वाटतं आणि पाणी मात्र त्याच्यामध्ये राहत नाही, असं खाली गळतं त्याच्यात पाणी टाकलं की, कारण जाडी आहे ना ती, त्याला होल आहेत, त्याच्यामुळे पाणी जरा खाली गळतं. आणि इतकी सारी हिर हिरवळ असल्यामुळे बाल्कनीत थोडा जरी वेळ घालवला ना सकाळ सकाळी तर अगदी मन प्रसन्न होऊन जातं आणि छानही वाटतं. आणि मनी प्लांट म्हणा किंवा असे हे ट्रायंगल हार्ट्स म्हणा, तर यांच्यावरून जर अशा पद्धतीने पाणी टाकलं ना तर ते अजूनच छान दिसतात दिसायला आणि फ्रेश वाटतात झाडं खूप. रोजच्या रोज थोडं का होईना झाडांना पाणी घालत राहिलो तर झाडांची पानंही सुकत नाही आणि मस्त छान हिरवीगार अशी झाडं आपली राहतात. तर आणि ऊनही खूप सारं येतं ना बाल्कनीमध्ये, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालतच राहावं लागतं झाडांना. आणि तसंही आता म्हटलं थोडेफार कपडे असतात ना ते हॉलमध्येच जर टाकले ना वाळवायला तर तेवढीच सावली येईल, जेणेकरून उन्हापासून झाडांना संरक्षण होईल. म्हणून मग इकडच्या साईडलाच आता कपडे टाकत आहे, कारण कपडे टाकले ना तर थोडं तरी झाडांवरती सावली येते मग थोडी. तर मला कमेंट होती की तुमची room one B H K आहे की टू बी एच के. तर to be H K room नाही आहे, वन बी एच केच आहे आणि बाल्कन्या मात्र तिघी रूमांना आहेत. तर हॉलमध्ये मोठी बाल्कनी आहे आणि किचनमध्ये जी बाल्कनी होती ना तिला मात्र मी आतमध्ये घेऊन घेतलेली आहे, कारण तेवढीच जागा मला वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी मग वापरायला होऊन जाते. आणि बाल्कनी राहिली असती तर खूप छोटी होती आणि तेवढंच त्याच्यात मग काहीच मा सामान वगैरे मावलं नसतं किंवा जमलंच नसतं, त्यामुळे मग ती बाल्कनी आतमध्ये घेतलेली आहे. आणि बेडरूमची बऱ्यापैकी थोडीशी आहे, छोटी आहे पण बरी आहे, पण हॉलची बाल्कनी मात्र जरा जास्त मोठी आहे. तर वन बी एच केच रूम आहे. ज्या माझ्या रेग्युलर ताई आहेत ना त्यांची मला सतत कमेंट आहे की तू होम टूर कधी देणार आहे, होम टूर कधी देणार आहे. पण माहीत नाही मला का नको वाटत आहे होम टूर देण्यासाठी. आणि ना थोडंफार ना कामही घरामध्ये बाकी आहे माझं, त्यामुळे मला असं वाटतं की सगळं कंप्लीट झाल्यानंतर मग मी होम टूर देईल असं म मला वाटतं. कारण देवघराचं जे काम आहे ना ते मला थोडं करून घ्यायचं आहे आणि टी व्ही युनिटचं काम करून घ्यायचं आहे, त्यासाठीच मला नको वाटतं. पण मग बघते, असं वाटतं कधी कधी की अजून कधी होणार आहे ते, तर त्याच्या आधी देऊन घेऊया होम टूर. पण बघू आता जमलंच तर करेल प्रयत्न होम टूर देण्याचा, कारण आता किती दिवस मी तुम्हाला थांबवून ठेवणार आहे होम टूर देण्यासाठी. आणि कमेंट आली तर मग वाटतं असं की अरे आपल्या रेग्युलर ताई आहेत त्यांची इच्छा आहे आणि तरीही आपण तो व्हिडिओ बनवत नाही असं. तर बघू आता जसं वेळ मिळेल ना, जर वाटलंच तर मग देईल तुम्हाला होम टूर. तर सकाळची जी काही कामं होती, कपडे वगैरे घरातलं संपूर्ण देवपूजा जे काही कामं होती छोटी मोठी सगळी कामं झाल्यानंतर मग स्वयंपाकही झालेला होता, जेवण वगैरे केलं आम्ही. आणि त्यानंतर मग आपलं किचन वगैरे स्वच्छ करून घेत आहे. आधी जेवणाची भांडे वगैरे धुवून घेतली आणि मग त्यानंतर आपलं किचन छान धुवून मग आता पुसून घेत आहे. किचन ओटा जितका छान आणि स्वच्छ आणि नीटनेटका असेल तर तिथे स्वयंपाक बनवण्यासाठी आपलं जे मन आहे ना ते अजून जास्त प्रसन्न असं असतं आणि वाटतंही माणसाला की अरे किती छान आणि स्वच्छ आहे असं. तर रोज मात्र किचन ओटा धुतल्याशिवाय आपली जी काही कामं आहेत ना ती मात्र काही कंप्लीट होत नाही. तर मस्त छान असा किचन ओटा धुवून घेतलेला होता आणि नंतर मग आता पुसून घेत आहे. जे डीमार्टमध्ये कापड भेटतात ना आपलं किचन ओटा वगैरे पुसून घेण्यासाठी, त्याच्याने गॅस अगदी मस्त छान पुसला जातो आणि मस्त दिसतोही. तर म्हणजे पाण्याचे जे डाग असतात ना ते अजिबात राहत नाही, छान पुसून होतो त्या कापडाने.
तर गहू आणि ज्वारी जी आहे ना ती मला दळायला ठेवायची होती. तर त्यासाठी मी अगोदर ज्वारी आहे ना, दादर म्हणतो आम्ही याला, म्हणजे ज्वारीतलाच प्रकार आहे, जरा मोठी साईजमध्ये येते आणि याची भाकर जी आहे ना पांढरी शुभ्र अशी येते. तर ती दळायला ठेवायची होती. तर आधी गाळून घेतली तिला, कारण मी त्याच्यामध्ये ना थोडं बोरिंग पावडर लावून ठेवते. इकडचं वातावरण थोडं दमट असल्यामुळे लगेच धान्य खराब होतं. आता ही जी दादर आहे ना हिला आता दीड वर्ष झालं, म्हणजे मागच्या वर्षी घेतलेली होती, ह्या वर्षी काही घेतलेली नव्हती आम्ही. तर तिला मी अशा पद्धतीने बोरिंग पावडर लावून जे आपल्याकडे प्लास्टिकचे ड्रम असतात ना, तेलाचा जो ड्रम आहे माझ्याकडे छोटा पंधरा लिटरचा, त्याच्यामध्ये मी हे भरून ठेवते. जर धान्याला कीड वगैरे लागत असेल ना तर तुम्ही एकदा करून बघा की प्लास्टिकच्या ड्रममध्ये एकदा ठेवून बघा, धान्य अजिबात खराब होत नाही किंवा धान्याला कीड लागत नाही. आपण ज्यांना किडे म्हणतो, धनुर आम्ही त्यांना म्हणतो, ते त्याच्यामध्ये पडत नाही. अगदी म्हणजे वर्षानुवर्ष धान्य तसंच राहतं. तर अशा पद्धतीने जो ड्रम आहे ना त्याच्यामध्ये मी भरून ठेवलेली होती दादर. तीन चार ड्रम मी हे छान धुवून मस्त स्वच्छ करून कोरडे करून ठेवते आणि त्याच्यामध्ये मग ज्वारी भरते. गहू मात्र कणगीमध्ये भरलेले असतात, तर ज्वारी मात्र अशा पद्धतीने भरून ठेवते. आणि जर आता इकडे तर शहरामध्ये आपण जास्त काही स्टोरेज वगैरे करून ठेवत नाही, पण गावाकडच्या साईडलाही ज्यांना जास्त धान्य साठवून ठेवायचं आहे ना, डाळी साडी वगैरे आता गावाकडे भरपूर असतात, तर त्यासुद्धा आपण जर का असं एखाद्या ड्रममध्ये भरून ठेवलं ना, डाळी वगैरेही भरून ठेवल्या ना ड्रममध्ये टाकून, तर त्या वर्षानुवर्ष खराब होत नाही, धान्याला कीड लागत नाही, अजिबात खराब होत नाही, तसंच राहतात. तर मी तरी आता जवळजवळ पाच सात वर्ष झाले दादर आणली की त्या ड्रमांमध्येच भरून ठेवते. वरती मी दोन तीन वेळेस बघितलेलं आहे. नंतर एखाद्या वेळेस जर कंटाळा केला तर ठेवलं, तर त्यानंतर मग ते मला परत नीट करून त्यांच्यातच भरून ठेवावं लागतं बोरिंग पावडर लावून. त्यामुळे ते अगदी योग्य आहे. असो, दळण वगैरे काढून झालेलं होतं आणि हे सगळे धागे आता याच्यामध्ये व्यवस्थित असे रचून ठेवलेलं आहे. माझा धाग्यांचा जो बॉक्स होता ना तो तुटलेला होता, तर हे सगळं मला वेदूने नीट करून दिलेलं आहे. मी फक्त तुम्हाला दाखवत आहे. तिने सगळे धागे व्यवस्थित छान गुंडाळून ठेवलेले आहेत याच्यामध्ये, कारण आपण बऱ्याच वेळेला एकाच याच्यात ठेवतो तर सगळा गुंता होऊन जातो आणि सगळे धाग्यांमध्ये धागे अटकून जातात. आणि अशा पद्धतीने जर व्यवस्थित आवरून सावरून ठेवले तर पटकन आपल्याला धागा भेटतो, कुठल्या रंगाचा हवा आहे किंवा काय. तर माझ्या मला मिळालेलं होतं ते दोन याचं आहे, मेकअप वगैरेचं सामान वगैरे ठेवण्यासाठी पण चांगलं आहे, पण आता माझ्याकडे बरंचसं अजून आहेत म्हणून मग मी याच्यात ठेवून दिला सध्यापुरतं. म्हटलं आता हे जे आहे ना याचा उपयोग झाला पाहिजे म्हणून सगळे धागे त्याच्यामध्ये नीटनेटके रचून ठेवलेले आहेत, जेणेकरून व्यवस्थित सापडतील असं. तर रात्रीच्या जेवणामध्ये फुनक्यांची डाळ टाकलेली होती. हे काही जास्त डिटेलमध्ये शेअर तुमच्यासोबत करत नाही, कारण बऱ्याच वेळेला केलेला आहे.
आपली याची डाळ असते ना, तुरीची डाळ आणि चवळीची डाळ, मुंगाची डाळ आणि मटकीची डाळ, ह्या सगळ्या डाळी एकत्र अशा भिजत घातलेल्या होत्या. आणि मग संध्याकाळी त्या मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, खूप सारा लसूण घातलेला आहे. लसूण मात्र जास्त घालावा लागतो. आणि मीठ वगैरे आपलं जे काही आहे रेग्युलरचं ते, आणि बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. सगळं व्यवस्थित डाळी मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर ते त्याच्यात मिक्स केलेले आहेत, कांदा आणि कोथिंबीर. आणि सगळं व्यवस्थित छान मिक्स झाल्यानंतर मग आता अशा पद्धतीने चाळणीमध्ये आता छोटे छोटे फुनके तयार करून आता हे सगळे वाफवण्यासाठी ठेवणार आहे. तर खूप छान लागतात चवीला आणि मुलंही अगदी आवडीने खातात. आमच्या इथं होळीला हा पदार्थ केला जातो. मागच्या वर्षाचा जो म्हणजे आधीच्या ज्या ताई आहेत त्यांना माहीतच आहे की होळीच्या वेळेस मी काय बनवलेलं होतं. तर तर त्यावेळेस आमच्या इकडे हे केलं जातं किंवा इतर वेळेसही जर वाटलं तेव्हा करून घ्यायचं. तर मग थोडी डाळ जी आहे ती मी भिजत घातलेली होती आणि अशा पद्धतीने फुनके आता इथे वाफवण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. रात्रीचा असा बेत होता मस्त छान असा. आणि मग त्यानंतर वातावरण जरा थंड असल्यामुळे ना सर्दीचा वगैरे त्रास होत आहे, सर्दी डोकेदुखी वगैरे आपल्याला जर होत असेल तर मग त्यासाठी आपण असं टोमॅटोचं सूप म्हणा किंवा शेवगांच्या शेंगांचं सूप म्हणा अधूनमधून पित राहिलं तर चांगलं असतं. म्हणजे जेणेकरून आपल्याला थंडीपासून होणारा त्रास जो आहे तो जरा कमी होतो किंवा फ्रेश वाटतं. तर रात्री मग मी इथे जेवण वगैरे झाल्यानंतर सूप बनवत आहे. तर त्यासाठी टोमॅटो मी आधीच उकडायला ठेवून दिलेले होते. छान टोमॅटो वाफून झाल्यानंतर मग त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये ते फिरवून घेतलेले आहेत, बारीक करून घेतलेलं आहे. आणि लगेचच मग मी त्याच पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यात जिरं घातलेलं आहे, लसूण घातलेलं आहे, थोडी हळद, लाल तिखट घातलेलं आहे आणि जे मिक्सरमध्ये टोमॅटो फिरवून घेतलेला होता ते घातलेलं होतं. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे. अशा पद्धतीने हे मस्त छान असं थंडीसाठी उपयुक्त असं सूप मी इथे बनवलेलं होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर थोडं थोडं मग आम्ही हे सूप घेतलं. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.